नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज बोलवाड ओढ्यावरील संरक्षक भिंतीच्या बांधकामाचा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते शुभारंभ. मिरज बोलवाड रस्त्यावरील ओढ्याच्या संरक्षक भिंतीच्या बांधकामाचा शुभारंभ माजी पालकमंत्री विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी शुभारंभ करण्यात आला. या संरक्षक भिंतीसाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी एक कोटी शहाण्णव लाख चाळीस हजार रुपये मंजूर करून आणले आहेत. या ओढ्यावर संरक्षक भिंत बांधण्यात यावी अशी नागरिकांची अनेक दिवसापासून मागणी होती. आमदार खाडे यांनी ही मागणी पूर्ण केली असल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या संरक्षक भिंत बांधकाम शुभारंभ कार्यक्रमास सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेविका बबिता मेंढे, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, भाजपा जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, संभाजी नाना मेंढे, रमेश मेंढे, आप्पा झांबरे, महेश धयारे, ज्योती कांबळे, अनिता हरगे, अनघा कुलकर्णी, उमेश हारगे, योगेंद्र थोरात यांचेसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.